जेवण.
आणि हा पवार साहेब, अरे थांब रे बाबा, दादा पादा थांब. त्याच्यामध्ये अगं बस ना, आता मी विचारतो काय त्या
त्याला हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, पेट्याचा तुरा खोचा. आता मला काही डोळे असे आहेत माझ्या पेटाचं खरगोती झाले ते काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसा बोलतो, काय खरं ते बोलतो काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असली की एक आरसा असा लावून चला, म्हणजे मी मतदार आरसा बघत आहे की काय.
गौतमी पाटीलचा विषय आहे की ते का रात्री कार्यक्रम झाला मावळामध्ये, ती एका बैलासमोर नाचली.
तुला काय वाईट वाटतं की बैला समोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो? याला त्या रामदेव बाबांनी सांगितलं असं असं कर, आणि असं असं केलं सगळी केस केस गेली, केस यायचं तर बाजूलाच राहिलं, काय करत नाही. ही गोवा बाजी गोवा लोकांचं काही ऐकू नका. हा कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही. तुमच्या लोकांनी मला पैठणीचं जॅकेटच घातलंय बरं. बायको म्हणून लग्नात नाही घातलं ना, आता कसं घातलं रे उतारवयात, असं आहे सगळं. हा बस, तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली, बर बर, अभिनंदन तुझं, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून नक्की समजाव त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे. माझा काका लय मोठा आहे. मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. आम्ही पण काही कच्चे नाहीयेत. एक तर आमच्या वाटेला कोणी जाऊ नका, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या कोणाच्या वाटेला गेला ना तर मग आम्ही पण त्यांना सोडणार नाही. पण कुणीतरी स्वतःला फार मोठ्या बापाचा समजला तर आम्ही पण मोठ्या काकाचा पुतणे आहे. हा, तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे. ठेवलं तर कळणार कसं ह्याच्या मनात काय.
आता समाधानी आहात का झेंडे बघायला मिळाले?
आता समाधानी आहे आणि तुमची तब्येत बघून पण समाधानी. काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुली लाग मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती.
कोण येतंय सांगताय चारशे चाळीसचा करंट येऊ, तुझ्या घरचा आहे काय करंट? आमचा करंट अजून तू बघितलेला नाहीये.
कारण खऱ्या अर्थाने ज्यांना ऐकण्यासाठी आपण इतका वेळ झालाय थांबलोय, सिंहासारखं काळीज आहे, वाघासारखी चाल आहे.
आता तू खाली बस. सगळ्या महाराष्ट्राला माहितीये मला असलं कौतुक केलेलं आवडत नाही. पंचवीस वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली. तू नको साथ देऊ, तू ग बस. हा, घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी.
तुम्ही विधानसभेला म्हणले होते. दादा, आमच्या फलटणला बी पदरात घ्या. फलटण.
पदर फाटायला.
बारामध्ये
ठीक आहे ठीक आहे, घेतलंय बाबा. आता मी तिथल्याही बसस्थानकाचा कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही. त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये ब्रासली मिळायची, आता झाली सहा हजार रुपये. घ्या कमळाबाई. त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची, आता झाली नव्वद हजाराला. कसं काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? आता होय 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 बाबा होय. तर ही मला शिकवायला चाललंय, आता असं बोला, आता तसं बोला, हे असं करा, हे तसं करा. माझं पार टक्कल ना टक्कल पडलंय तरी शिकवतोय. आता काय करू बाबाला? बाबा लोक अशीच असतात बघा, सगळं बाबा लोकांचं ऐकावं लागतं. कुठल्या बाबा लोकांचा तुम्ही विचार करा मित्रांनो. यामध्ये.